बद्दल मी अजूनपर्यंत सुद्धा एक शब्दही बोललेलो नाही मला मुंबईमध्ये बऱ्याच माध्यमांच्या प्रतिनिधीने विचारलं तेव्हा मी तेच सांगितलं की मला या मुद्द्यावरती पहिल्यांदा माननीय फडणवीस साहेबांच्या बरोबर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर त्यांच्याबरोबर आधी मला बोलायचं आहे हे माझं मत आहे हे आमच्या ह्या दोन नेत्यांच्या जवळ मी बोलणार आहे आणि त्यांच्याशी माझं बोलणं झाल्यानंतर जर आवश्यकता वाटली मला तर मग मी माध्यमांपुढे बोलेन त्यामुळे मी त्यांचा प्रवेश कसा झाला कोणाच्या उपस्थितीत झाला ह्याच्याबद्दल मी काहीच भाष्य केले नाही पण ते जे बोलले ते मी सुद्धा समाज माध्यमांमध्ये पाहिलं की त्यांनी सुरत गुवाहाटी या सगळ्या गोष्टींचा त्या ते ठिकाणी उल्लेख केला जेव्हा केव्हा मी फडणवीस साहेबांना भेटेन तेव्हा मग तोसुद्धा विषय आता नव्याने जसे त्यांच्याकडनं पुढे येतील तसे तसे सगळे विषय जे राज्याचे प्रमुख आहेत महायुतीचे आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्या मी कानावर घालेन पण जे त्यांनी सांगितलं की आम्ही गद्दारी केली पक्षाशी तर आम्ही कुठेही सत्त्याण्णव साली जो शिवसेनेचा धनुष्यबाण हातात धरलेला आहे जो भगवा आणि जो धनुष्यबाण सतरा वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला ला स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी माझ्या हातामध्ये दिला तो धनुष्यबाण आजही आमच्या हातामध्ये आहे या जे माझ्यावरती टीका करतात त्यांच्यासारखं एकदा काँग्रेस पुन्हा राष्ट्रवादी निर्माण झाली की राष्ट्रवादीमध्ये पुन्हा राष्ट्रवादीनं महाविकास आघाडीची उमेदवारी उभाट्याला दिली की पुन्हा अपक्ष पुन्हा अपक्ष झाले की पुन्हा मध्यंतरीच्या काळात चार पाच महिने विधानसभेच्या निवडणुका झाल्या की नंतर ती राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर घड्याळाच्या तुमच्या तुतारीच्या दिसायला लागले आणि पुन्हा आता ती तुतारी सोडून आता ते भाजपमध्ये आले त्यामुळं त्यांचा जर इतिहास बघितला तर घड्याळ रिक्षा पुन्हा घड्याळ आणि पुन्हा आता तुतारी तुतारी आणि पुन्हा आता कमळ त्यामुळे तुम्ही किती चिन्हन किती झेंडे बदलले ह्याचं त्यांना म्हणून आधी उत्तर द्या आम्ही सत्त्याण्णव साली जो भगवा आणि जो धनुष्यमान हातात घेतला आहे तोच आमच्याजवळ आहे आणि पक्षाचं म्हणाल तर जर ते लोकशाहीला मानत असतील भारतीय राज्यघटनेला मानत असतील भारतीय न्यायव्यवस्थेला मानत असतील तर माननीय भारतीय निवड भारताच्या निवडणूक आयोगाने धनुष्यबाणाचं चिन्ह कायदेशीर मार्गाने आमच्याकडे दिले शिवसेना पक्षाचं नाव कायदेशीर मार्गाने आमच्याकडे दिले त्यामुळं घटनेनं कायद्यानं या गोष्टी आम्हाला दिलेल्या आहेत आमच्या धनुष्यबाण चिन्ह आम्हाला मिळू नये म्हणून काय मंडळी कोर्टात गेली कोर्टाने सुद्धा तिथं हस्तक्षेप केला नाही म्हणजे घटना काय सांगते कायदा काय सांगतो त्याचा विचार करा ना का उश तुमच्या मनाला वाटलं गद्दारी म्हणून तुम्ही गद्दारी म्हणायची आणि म्हणून धनुष्यबाण चिन्ह शिवसेनेचा भगवा आणि जर आम्ही गद्दारी वंदने शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी केले असती तर त्याच धनुष्यबाण चिन्हावर भागव्याच्या नेतृत्वाखाली पस्तीस हजार मतांनी त्यांची रिक्षा पलटी केली नसते आम्ही कालच्या निवडणूक निवडणुकीला यापेक्षा मला जास्त बोलायचं नाही त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल बद्दल मी मान्य शिंदे साहेबांची फडणवीस साहेबांची या बाबतीत बोलेन आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यावर मग माध्यमांकडे बोले जाते कुठेतरी तुम्हाला कोणी पकडण्यासाठी किंवा कोणी राजे जे साताराचे आहेत उद्या राजे असतील किंवा शिवराजे यांनी सुद्धा तिथे उपस्थित राहून त्या ठिकाणी त्यांना प्रवेश करायला लावणं हे तुमच्या कोंडीसाठी चाललंय असं बोललं जात आता कोंडी कोण कोणाची करते याच्यावर आज या घटकेला मी भाष्य करणं बरोबर नाही म्हणून मी म्हणतोय मला लवकर वेळ द्यावी फडणवीस साहेबांनी आणि आज आदरणीय शिंदेसाहेब आले होते पण ते अचानक बांगल्यावर आल्यामुळे मी काय तो विषय बोललो नाही त्यांच्या कानावर घातला नाही मुंबईमध्ये मी जाईन कॅबिनेटला त्यावेळी मान्य शिंदेसाहेबांच्या कानावर घालेन पण जेव्हा केव्हा फडणवीस साहेब मी त्याला वेळ त्यांच्या कार्यालयाकडे मागितलेली आहे की जेव्हा मला वेळ देतील तेव्हा त्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी मी मांडेन आणि मग ते काय बोलतात ते काय सांगतात मला त्याच्यावर मग पुढच्या बाबतीत मी माझं भाष्य करेन